मातृरूपेण संस्थिता नमस्तस्मै नमः यर्षो क्रांतरूपेण स्थिता नमस्तस्मै नमः. श्री लक्ष्मी देवता कुलस्वामिनी देवता यमाई माता नमः. आघानमस्वामी स्नानजामे गंगेश्वरा जैव गोदावरी सर्वद्रो वस्त्रालंकार जामे श्री लक्ष्मी माता महालक्ष्मी जगणे विष्णुपत्नी धीमे तन्नोस्तु सदा. श्री साईनाथ लक्ष्मी देवी नमः. योगेश्वराय नमः. सर्वालंकार द्रव्याने द्रव्याने पुष्पालम स्वामी सर्वमंगल मंगले श्री सर्वार्थ साधिके शरणंद्रके गौरी नारायण नमो दैव महादैवे शिवाय सतन्मा नमो प्रकृते भद्राय नेतर्गामे श्री साईनाथ योगेश्वराय नमः. मंडळीला अक्षर वाटून घ्या. सर्वालंकार द्रव्य स्वामी श्री साईनाथ महाराज देवता पुष्पमाला सर्वामे श्री साईनाथ महाराज देवता पुष्पमाला सर्वामे श्री साईनाथ लक्ष्मी देवी नमः. ते खाली खाली घ्या, देवाच्या खाली घ्या, चेहरा दिसत नाही जरा. हा, ते कलश पुढे घ्या. श्री साईनाथ महाराज देवता पुष्पमाला ध्रुवाने श्री साईनाथ हे निघाला पाहिजे. छोटे अरे ते लक्ष्मीला घाला ते. हे श्री साईनाथ लक्ष्मी देवी नमः. इकडे घ्या ना. हा, ठीक आहे. श्री साईनाथ लक्ष्मी देवी नमः. चार कालमध्ये घाला बरोबर. श्री साईनाथ महाराज देवता हे घाला. पुष्पमाला जावे साईडला.
आज देवाचा सोहळा अर्थात लग्न सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय
साईनाथ महाराज देवता पुष्पाने सर्व जावे शरण जावे नमस्कार.
आणि या लग्न सोहळ्यानिमित्त सर्व आलेल्या मान्यवरांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांचं सहर्ष असं स्वागत. कान्होराज महाराज पत्रकार संपादक आदरणीय एम बी साकोरे दरवर्षाप्रमाणे आपल्याला त्यांचं सौजन्याचं त्यांचं यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सर्वांना सहर्ष असं स्वागत. आणि या ठिकाणी लग्न सोहळा संपन्न झाल्यानंतर लग्न सोहळा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.
सर्वांना अक्षर मिळतील याची दक्षता घ्या. हा, हात जोडा, उभे राहा. अक्षर हा आहेत ना.
सुरुवात करायची का? हा. ओम स्वस्ति नेन्द्र वृद्धस्वा स्वस्ति न भविष्या विश्ववेदाः स्वस्ति नष्टारिष्टनेमि स्वस्ति नव बृहस्पतिर्दातु वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओजरं ग्रामोराञ्जन संस्कृते गणपते कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान. स्वानंदं सदनं सुतास्तसुधिया कांता मृदुरभाषिणी इच्छा पूर्णधनं सुयोषतिरत्या स्वाज्ञा परासेवकः आतिथ्यं शिवपूजनं प्रीतिदिनं मिष्टान्नपानं गृहे साधो संगमुपागते सततं धन्यो गृहस्थाश्रम. शुभमंगल सावधान.
राजा भी मकरुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणा गुणानुपवना कोणा सम्या देईजे आता एक श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा पूर्तवळी तयास कुसले पुर्या सदा मंगलम शिवमंगल.
शुभमंगले सावधान. रामे त्रिंबक चाप ओढोनी बळे मोडोनिया टाकिले पुष्पांचे वर्षाव देव करीती.
तासे सर्व सोयी अर्पिले गोसावी सुत स्वामी राज विजयी कुर्या सदा मंगलम.
शेवटचा मंगल होईल. शुभमंगल सावधान, आता सावध सावधान समयो साधा समीपयसे. वाग्वादान सरा फलार्ध घटिका संपूर्ण दियसे. भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरादरे. दोपक्षी कुलदेवते वदेरा कुर्या सदा मंगलम शिवमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिवं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दीर्घसमूर्त सावधान.
वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपाये सदना संकष्टी पाभावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. उभा दक्षिणे वंदे काळाचा काळ खडग चक्रवाती स्फटिकाची माळ आपल्या दासाचा करीतो संभाळ. जय देव जय देव जय क्षेत्रपाळा बाबरती पंचारती वाळ तुझ्या मुख कमळा. जय देव जय. प्रथम काची पूर्वी दैवाक्य केला दैत्य भैरव या स्वरूपजला काळाच मृदुंग निष्पात केला काल भैरवाचे नाम पावला. जय देव जय देव जय क्षेत्रपाळा दावारती वाळू पंचारती वाळू तुझ्या मुखकमळा. जय देव जय देव. पूर्वी सुरांनी होती सुनगरी तेथे भैरवानी राजयोगेश्वरी रिद्धी सिद्धी त्यांच्या अष्टे कानारी जंबा त्रिमत्राय अंतरी. जय देव जय देव जय क्षेत्रपाळा दावारती वाळू पंचारती वाळू तुझ्या मुखकमळा. जय देव जय. घाली लोटांगण वंदीन चरणा डोळ्याने पाहिलं रूप तुझे प्रेमे अलंगिन अनंत पूजन भावे वाळीन मने मामा. तमेव माता पिता तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रव्यं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा आत्मभावा
पूजा सकल परायते
नारायणी समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण रामोदर.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस, सत्त्याण्णव सदुसष्ट झिरो अडुसष्ट एकशे पंचवीस. सहसंपादक संजय साकोरे, अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.